मर्सिडीज बेंझ ही जर्मन कार कंपनी राज्यात तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. एथर ही इलेक्ट्रिक स्कूटर आणि बाईक बनवणारी कंपनी छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन कारखाना उभारणार आहे. या झाल्या गेल्या दोन दिवसातल्या बातम्या. मग राज्यातले उद्योग गुजरात किंवा इतर राज्यात पळवले जात आहेत, ही ओरड आपण कशी खरी मानायची? आज बघूया वास्तव काय आहे ते. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. जर्मनीची लक्झरी कार बनवणारी मर्सिडीझ बेंझ ही कंपनी राज्यात तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनीच समाज माध्यमांद्वारे ही माहिती दिली आहे. या इन्व्हेस्टमेंटमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. या गुंतवणुकीच्या माध्यमातून जर्मन कंपनी पुण्याजवळच्या चाकण इथल्या कारखान्यात यावर्षी बारा नवीन मॉडेल्स बाजारात आणणार आहे. यात तीन इलेक्ट्रिकल मॉडेल्सचाही समावेश आहे. यापैकी एक मॉडेल येत्या आठ जुलैला भारतात लॉन्च होणार आहे. मर्सिडीज बेंझ शिवाय भारतीय इलेक्ट्रिकल टू व्हीलर बनवणारी कंपनी एथरने सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन कारखाना टाकायचा निर्णय घेतलाय. या संदर्भात लवकरच एम I D C सोबत करार केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या या प्लांटमध्ये दरवर्षी दहा लाख दुचाकी बनणार आहेत. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये तैवानची गोगोरो नावाची कंपनी आठशे पन्नास कोटींची गुंतवणूक करून इलेक्ट्रिक टू व्हीलरसाठी बॅटऱ्या तयार करणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. या दोन बातम्यांमुळे आज सुद्धा उद्योग जगताचा महाराष्ट्रावरच विश्वास आहे हे सिद्ध होतं. म्हणूनच महाराष्ट्र हा गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देशातलं अग्रेसर राज्य आहे. मागच्याच महिन्यात जाहीर झालेल्या आकडेवारीत पुन्हा एकदा महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आलाय. शेजारचे गुजरात आणि कर्नाटक या राज्यात झालेल्या परकीय गुंतवणुकीच्या दुपटीने महाराष्ट्रात गुंतवणूक झालेली आहे. उद्योगधंदे शेजारच्या राज्यात पळवले जात आहेत असा आरोप करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणाऱ्या या दोन बातम्यांनी महाराष्ट्राचं उद्योगस्नेही धोरण अधोरेखित केलंय. म्हणजेच राज्यात उद्योगधंद्यांना पोषक असणारी ध्येय आणि धोरणं राबवली जात आहेत. निर्णय प्रक्रिया जलद आहे आणि उद्योगधंद्यांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा तातडीने पुरवल्या जात आहेत. ही बाब परकीय गुंतवणुकीला आकर्षित करते हे यावरून सिद्ध होतं. राज्य खरंच उद्योगधंद्यांच्या बाबतीत मागे पडलंय का? महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या काळात जो नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला तो खरा होता का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.